चला तर मग आज आपण रशियन भाषेत आपल्या दैनंदिन दिनचर्येबद्दल कसे बोलायचे ते शिकूया. सकाळी उठल्यावर रशियनमध्ये मी उठतो, उठते असे म्हणायचे झाल्यास या प्रोसिपायुस असे म्हणतात. या प्रोसिपायुस ओबिचनो वे सेम उत्र. नंतर दात घासण्यासाठी तुम्ही या चिश्चू जुबी असे म्हणू शकता. पोसले जावत्रका या चिश्चू जुबी. आता सर्वात महत्त्वाचा भाग, नाश्ता. रशियनमध्ये नाश्ता करण्यासाठी या जावत्रकायू असे म्हणतात. या जावत्रकायू काशूस मालाकोम. नाश्तानंतर कामाला जाण्यासाठी या इदुना राबोतू असे म्हणता येईल. ओभिचनो या इदुना राबोतू वोसिम उत्र. आणि दिवसभराच्या कामानंतर झोपण्यासाठी या स्प्ल्यू हा शब्द वापरतात. पोसले राबोती या स्प्ल्यू. तर मित्रांनो, आज आपण रशियन भाषेत दैनंदिन दिनचर्या कशी व्यक्त करायची ते शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.